होणारच नाही. मी अगदी ग्वाही देतो तुम्हाला. आमची तशी अगदी ग्रामदेवता त्या ठिकाणी बसलेले आहेत अगदी खंबीर. आणि एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की मेदलटी कमी आहे, आपली येणारच आहे की जसं वादळ एक क्षणात येतं आणि एक क्षणात ते कुठे जातं हे आपल्याला समजत नाही, तसंच समजा आपल्याला आपल्या जरी पंचकोशीमध्ये जरी हे समजा आले, समजा रिफाईन घेऊन आले तरी सुद्धा ते आले ते आपल्याला समजा दिसणार सुद्धा नाही आणि कुठे जातील हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. एवढे मी तुम्हाला ग्वाही देतो. असे आपले ग्रामदेवता अगदी आपल्या पाठीशी उभे आहेत. काल मी एक कालचीच गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो. काल मी पूर्ण दिवस बाहेर होतो, गाडीमध्ये होतो, तर एक माझं कार्य होतं दहा पिंडाचं, परंतु मी अखंड रात्रभर ग्रामदेवतांना मी असं सांगत होतो की लास्टच्या क्षणापर्यंत उद्या आमचा जो आंदोलनाचा मोर्चा आहे आझाद मैदानमध्ये, फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी हे जे ढग आहेत ते कुठेतरी समजा गुजरातला नेऊन समजा पाण्याचा भरभराट करा, पण ह्या मैदानात आम्ही लास्टच्या क्षणापर्यंत सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू होण्यापासून तर रात्री समजा सहा वाजेपर्यंत जाईपर्यंत हे जे ढग आहेत हे आमच्या समजा डोक्यावरती येऊ दे, पण डोक्याच्या समजा तिकडे जाऊन हे गुजरातला जाऊ दे नरेंद्र मोदीच्या तिकडे, पण आमच्या इकडे संध्याकाळपर्यंत पडू नका. आम्ही अखंड रात्रभर झोपलेला नाही, खरं सांगायचं म्हणजे रात्रभर झोपलेला नाही.